नमस्कार, स्वागत तुमचं Rashtra Maharashtraवर. मी अशोक वानखडे. आज एक अशी बातमी आली की बलाढ्य राष्ट्र अमेरिका, टेक्निकली बलाढ्य राष्ट्र इस्रायल आणि यांना समर्थन देणाऱ्या सगळ्या युरोपियन देशांच्या तोंडावर काळं फासलं गेलं, ते तोंड घशी पडले. इराण आणि इस्रायलचं युद्ध सुरू कसं झालं? इस्रायलचा आरोप होता की इराण परमाणू हत्यार, परमाणू बॉम्ब बनवत आहे आणि आता ते बिलकुल बनवाच्या शेवटच्या टप्प्यात आहेत. इस्रायल स्वतःकडे ॲटम बॉम्ब आहे की नाही हे सांगायला तयार नाही. जगातल्या कित्येक एजन्सी अशा म्हणतात, इस्रायलचे काही निघालेले लोक सायंटिस्ट ते सांगतात इस्रायलकडे 90 ते 300 ॲटॉमिक बॉम्ब आहेत, परंतु इस्रायल ना कुठल्याही एजन्सीला आपल्याकडे चेक करायला येऊ देतं, हेही सांगत नाही की आमच्याकडे बॉम्ब आहेत आणि हेही सांगत नाही की आमच्याकडे नाही आहे. ते याच्यावर चुप्पी साधून बसते, तोंड चुप्प बिलकुल. पण इराण का ॲटम बॉम्ब बनवतो आणि इराणने जर उद्या ॲटम बॉम्ब बनवला तर आमचं स्वातंत्र्य धोक्यात येईल, म्हणून त्यांनी इराणमधल्या तथाकथित बॉम्ब बनवणाऱ्या सगळ्या ठिकाणी बॉम्ब टाकून, मिसाईल टाकून तिथे हाहाकार माजवला. इराण सारखं सांगतंय की आम्ही बॉम्ब बनवत नाही. इराणचं न ऐकता जेव्हा त्यांनी हा हल्ला सुरू केला तर इराणनी सुद्धा प्रतिहल्ला सुरू केला आणि तो प्रतिहल्ला इतका घातक होता, तो इस्रायल आणि अमेरिकेला सुद्धा कधी वाटलं नव्हतं की इराण इतका आक्रमक होईल. आणि खास करून जो आयरन डोम नावाचं म्हणजे त्यांच्याकडे तिकडे जी सुरक्षा प्रणाली होती ती ध्वस्त करत इराणचे मिसाईल जेव्हा टेल अवीव या शहरावर पडले, हाहाकार माजला. आणि त्यावेळेला सुद्धा अमेरिकेने वॉर्निंग दिली की जर तुम्ही न्यूक्लिअर सगळे ते बॉम्ब बनवण्याचं बंद नाही केलं आणि सरेंडर नाही केलं, बिना शर्त तुम्ही शरणागती नाही पत्करली तर अमेरिका सुद्धा या वॉरमध्ये येणार आहे. तर खमेनींनी सांगितलं की तुम्ही 10 वेळा जरी आले तर आम्हाला फरक पडत नाही, पण आम्ही माफी मागणार नाही. हा सगळा प्रपंच चालू असताना इंटरनॅशनल ॲटॉमिक एनर्जी एजन्सी आहे, IAEA, आणि तीच एक जागतिक आधिकारिक एजन्सी आहे की जी ज्या ज्या देशात परमाणू प्रोग्राम चाललेले आहेत त्या त्या देशात आपले इन्स्पेक्टर पाठवून चेकिंग करतात आणि ते परमाणू जे तुमचा प्रोग्राम चालू आहे तो तुमची हेल्थ सेक्टरसाठी करता, मेडिसिनसाठी की एनर्जी ऊर्जासाठी करता, विजेसाठी की बॉम्ब बनवण्यासाठी करता, हे पाहतं आणि याच्यावर ॲक्शन घेतं. आणि आज त्याच इंटरनॅशनल ॲटॉमिक एनर्जी एजन्सीच्या म्हणजे IAEAच्या डायरेक्टर रॅफेल ग्रोसीने अल जझीराला एक इंटरव्ह्यू दिला आणि त्यात सांगितलं की इराणमध्ये ॲटॉमिक बॉम्ब किंवा ॲटॉमिक वेपन बनण्याच्या बाबतीत आमच्या इन्स्पेक्टरला, आमच्या एजन्सीला काहीही तथ्य मिळालेले नाहीत, काहीही साक्ष मिळालेली नाही. त्यामुळं इराण ॲटॉमिक बॉम्ब बनवतो ही शुद्ध अफवा आहे. ते एनर्जीसाठी आपले रिॲक्टर्स वापरतात. ते म्हणाले की आमच्यावर आरोपही लागले जातात की आम्ही इस्रायलला ही इन्फॉर्मेशन दिली. आम्ही इराणला वाटतं की आम्ही इस्रायलला उलटं सांगितलं, पण आता आम्ही रेकॉर्डवर सांगतो की इराणमध्ये ॲटॉमिक बॉम्ब बनवण्याचा कुठलाही प्रयोग चालू नाही. त्यामुळं इराणवर हे जे हल्ले करतायत ते तो तरुण थांबवले पाहिजे. आणि हे जर हल्ले वाढले आणि उद्या तिथे जे ॲटॉमिक रिसर्च चालू आहे, खासकर एनर्जीसाठी, ऊर्जेसाठी, विजेसाठी, तिथे जर डॅमेज झालं तर मग रेडिएशन जे लीक होईल त्यांनी हाहाकार माजवेल, म्हणजे तो ॲटम बॉम्ब फुटल्यासारखी स्थिती होईल. युद्ध ताबडतोब थांबायला हवं. पुढे एजन्सीने असं म्हणालं की आम्ही जेव्हा पहिलेपासून इराणवर कंप्लेंट्स आहेत आणि पहिलेपासून इराणवर आम्ही आरोप लावत, म्हणजे लोक आरोप लावल्यावर आम्ही इन्स्पेक्ट करायला गेलो, ते 1980 मध्ये हे जरूर होतं की इराण ॲटॉमिक बॉम्ब बनवण्याचा प्रयत्न करत होता. तो प्रयत्न त्यांनी 203 पर्यंत केला, पण ते त्यांना जमलं नाही. पुढे 209 पासून तर त्यांनी बॉम्ब बनवण्याचा कार्यक्रमच बंद केला. हे मी नाही, हे IAEAचे डायरेक्टर सांगतायत, ज्यांच्याकडे तो पूर्ण अधिकार आहे सांगायचा की हे बॉम्ब बनवतात की नाही बनवतात. त्यामुळे ते म्हणाले की 2009 पासून इराण या बॉम्ब बनवण्याच्या लफड्यातच पडत नाही. आम्ही प्रत्येक 6 महिन्यांनी तिथे इन्स्पेक्शन करतो. ज्या ज्या आम्हाला संशयास्पद गोष्टी वाटतात त्या त्या आम्ही करतो.
पण आम्हाला कुठेही बॉम्बचं काहीही आढळलं नाही. त्यामुळं शांतीसाठी ते एनर्जीसाठी, ऊर्जेसाठी त्याचा उपयोग करतात. जगात सर्वात जास्त ऊर्जा उत्पादन ॲटॉमिक एनर्जीपासूनच होते. इराण पण करण्याचा प्रयत्न करतो, पण इराणवर खोटे नाटे आरोप लावून हे हल्ले का? आता मी तुम्हाला थोडं मागे घेऊन जातो. जेव्हा इराकवर अमेरिकांनी हल्ला केला सद्दाम हुसेनच्या, त्यावेळेला मुख्य आरोप लावले होते सगळ्या युरोपियन देशांनी, अमेरिकेने, की इराक हा केमिकल वेपन बनवणारा देश आहे, इराक हा बायोलॉजिकल वेपन बनवण्याची सुरुवात करतोय आणि ते जर त्यांनी वेपन बनवले ते पूर्ण मानवतेसाठी घातक असेल. त्यामुळे ते सगळं डिस्ट्रॉय करण्यासाठी, नेस्तनाबूत करण्यासाठी त्यांनी सद्दाम हुसेनला पकडला, मारला, त्या पूर्ण इराकला बेचिराख केलं, त्याच्यावर कब्जा केला. आता इराणचं सगळ्या तेलाच्या विहिरी अमेरिकेच्या प्रभुत्वाखाली आहेत. मुख्य लढाई तेलावर कब्जा करण्याची होती, पण फक्त नाव त्या केमिकल वेपनचं होतं, रासायनिक हतियार. आणि शेवटी झालं काय? सगळं झाल्यावर ना रासायनिक हतियाराचं काही साक्ष मिळाली, ना बायोलॉजिकल वेपनची काही साक्ष मिळाली. अक्षरशः युकेने, युनायटेड किंगडम, इंग्लंडने जगाची माफी मागितली की आम्ही इराणवर हल्ल्यात साथ दिली, आम्हाला चुकीची कल्पना होती. इथे सुद्धा इराण एकेकाळी जेव्हा तिथे शहाचं राज्य होतं तेव्हा तो अमेरिकेच्या मांडीवर बसून काम करायचा. इराणवर शहा म्हणजे राजा गेला, तिथे अयतुल्ला खोमेनीसारखे कट्टरपंथी आले. आम्ही अमेरिकेच्या डोक्यात तेव्हापासून डोळ्यात हे खोपतायत. इराणमध्ये सुद्धा त्यांना खोमेनीची सत्ता हटवून असे रबरस्टॅम्प सरकार पाहिजे की सगळा तेलाचा व्यापार पुन्हा ते आपल्या कब्जाखाली घेतो. हा सगळा व्यापाराचा खेळ आहे आणि नाव करतो पुढे. म्हणजे गावात एखादी जर स्त्री गावातल्या गुंडांना मानत नसेल, गावातल्या सत्ताधीशांच्या समोर वाकत नसेल, तर मग तिला चेटूक करणारी, करणी करणारी असं संबोधन करत तर तिला नागडं करून गावात धिंड काढतात आणि तिला गावाबाहेर हकलतात. ना ती चेटूक करणारी असते, ना ती करणी करणारी असते. फक्त तिला अपमानित करून आमच्या समोर का वाकत नाही म्हणून तिला गावाबाहेर काढतात. तसाच प्रकार अमेरिकेने सुरू केलेला आहे. त्यामुळे या युद्धाच्या या प्रसंगात जेव्हा अमेरिका सारखं म्हणतं की तुम्ही ॲटम बॉम्ब बनवता म्हणून आम्ही हल्ला केला, आज इंटरनॅशनल ॲटॉमिक एनर्जी एजन्सी, जिला जगात म्हणजे युनायटेड नेशन्सने अधिकार दिलेत, जगातल्या प्रत्येक देशात जाऊन ते चेक करू शकतात जिथे जिथे त्यांना वाटतं, त्यांनी आज क्लीन चिट दिली की तिथे काहीही होत नाही. आणि जर तुम्हाला हास्यास्पद गोष्ट पाहिजे असली, हे जे नेतन्याहू आहेत इस्रायलचे, हे 1998 पासून हेच आरोप लावतायत की इराण पुढच्या महिन्यात बॉम्ब बनवतंय, इराण काही आठवड्यात बॉम्ब बनवतंय, इराण बस आता 2 महिन्यात इराणचा बॉम्ब तयार होणार आहे. हे 2098 पासून 2025 पर्यंत नेतन्याहू कसं कसं बोलतायत, त्यांचे एक आठवडे 2 आठवडे या 25-30 वर्षात संपलेच नाहीत. हा पूर्ण एक आम्ही Rashtra Maharashtraमध्ये एक आम्ही हे केलाय, व्हिडिओ त्यामध्ये केलाय, तो तुम्ही पहा, तुम्हाला आनंद वाटेल. ते पाहायला विसरू नका. मी तुमची रजा घेतो, पुन्हा येतो काही विषयासोबत. तोपर्यंत नमस्कार. पाहत राहा Rashtra Maharashtra, पण या व्हिडिओ नंतर.
The deadline for attaining this goal is getting extremely, extremely close. And Iran, by the way, is also outpacing Iraq in the development of ballistic missile systems that they hope will reach the eastern seaboard of the United States within 15 years. By next spring, at most, by next summer, at current enrichment rates, they will have finished the medium enrichment and move on to the final stage. From there, it's only a few months, possibly a few weeks, before they get enough enriched uranium for the first bomb. The foremost sponsor of global terrorism could be weeks away from having enough enriched uranium for an entire arsenal of nuclear weapons. That would place a militant Islamic terror regime weeks away from having the fissile material for an entire arsenal of nuclear bombs.
If not stopped, Iran could produce a nuclear weapon in a very short time. It could be a year, it could be within a few months, less than a year.